नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा नगर परिषदेच्या कारवाईला विरोध, गाळेधारकांची कायदेशीर नोटीस. पाचोरा शहरातील गाळेधारकांनी पाचोरा नगर परिषदेला एक कायदेशीर नोटीस पाठवून त्यांच्या गाळ्यावर चालू असलेल्या सीलिंग कारवाईला तीव्र विरोध दर्शविला आहे. शेतकरी सहकारी संघाच्या इमारतीच्या तळमजल्यावर असलेल्या गाळ्यावर नगर परिषदेने थकीत मालमत्ता कराच्या कारणावरून सीलिंग प्रक्रिया सुरू केली आहे. गाळेधारकांनी स्पष्ट केलं आहे की ते नियमितपणे भाडे भरतात आणि त्यांच्या थकीत मालमत्ता कराशी त्यांचा काही संबंध नाही. त्यांच्या याचिकेमध्ये सांगितलं आहे की महाराष्ट्र भाडेकरू संरक्षण कायदा 1999 नुसार भाडेकरूंना मालमत्ता कराच्या थकबाकीबाबत जबाबदार ठरवलं जाऊ शकत नाही. असं असले तरीही नगर परिषद नियमाचं उल्लंघन करीत आहे, ज्यामुळे गाळेधारकांच्या हक्काचं उल्लंघन होत आहे. 18 मार्च रोजी पाठवलेल्या नोटीसमध्ये गाळेधारक संघटनेने पाचोरा नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना सूचित केलं आहे की भाडेकरूंना कायदेशीर करारानुसार नियमित भाडं भरल्यास त्यांना बळजबरीने जागेतून बाहेर काढणं बेकायदेशीर ठरेल. सध्या गाळेधारक न्यायालयात जाण्याच्या तयारीत आहेत, ज्यामुळे त्यांची संपत्ती आणि व्यावसायिक हक्काचे संरक्षण व्हावे. गाळेधारकांच्या हक्काचे उल्लंघन झाल्यास त्यांना न्यायालयात प्रकरण आणण्याची संपूर्ण तयारी आहे, असे गाळेधारकांनी म्हटलं आहे. हे सर्व घडामोडी पाचोरा शहरातील व्यापारी समुदायातील असंतोष निर्माण करत आहेत आणि नगर परिषदेला मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारला जात आहे. या प्रकरणात गाळेधारकांचा ठाम आक्षेप असून ते निश्चितपणे न्यायालयात न्याय मागणार आहेत हे स्पष्ट दिसून येत आहे. त्यांच्या या लढाईत सर्व गाळेधारक एकत्रितपणे उभे राहून आपले हक्क साधण्यात सज्ज आहेत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.